नमस्कार मित्रांनो, technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये भरपूर अशा दिवसापासून मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवरती एकही वेंडर दिसत नाही मित्रांनो. तर आज संध्याकाळपर्यंत एक नामांकित अशी चांगली कंपनी ॲड होणार आहे. ती कंपनी कोणती, मी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मी जे कंपनी आज मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती दिसणार आहेत, त्याच कंपनीचा सोलरसोबत मी आज उभा आहे मित्रांनो. याची देखील तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये महाराष्ट्रातील भरपूर अशा शेतकरी मित्रांनी अर्ज केलेले आहेत, पेमेंट केलेले आहे, परंतु त्यांना अजून मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन दिसतंय, परंतु त्या वेबसाईटवरती एकही वेंडर शिल्लक नाही आहे. तर मित्रांनो, आज अतिशय चांगला वेंडर मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती दिसणार आहे. मी तो वेंडर म्हणजे shakti solar pump. आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती 100% दिसणार आहे मित्रांनो. जर ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत वेंडर सिलेक्शन करायचं राहिलेलं असेल, अशा शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जो कोटा असेल मित्रांनो शक्ती सोलर पंपचा, तो लवकरात लवकर ज्यांची कंपनी सिलेक्ट करायची राहिली असेल त्यांना सिलेक्ट करता येईल. आणि मित्रांनो, मी तुम्हाला हा जो तुम्हाला दिसतो हा देखील शक्तीचा सोलर आहे मित्रांनो, shakti solar pump आहे. याची देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. त्यांना प्लेट्स कशा दिलेल्या आहे, मोटर कोणत्या कंपनीची दिलेली आहे, संपूर्ण माहिती सांगतो. तो मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत जा मित्रांनो. मी तुम्हाला आता shakti solar pump याच्याबद्दल माहिती सांगतो. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता शक्ती सोलर पंपचं स्ट्रक्चर अशा पद्धतीने तीन पार्ट्समध्ये डिवाइड केलेलं आहे. हे जे तुम्हाला दिसतंय मित्रांनो, हे 3 HPचं सोलर आहे, shakti solar pump तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि ह्या ज्या प्लेट दिलेल्या आहे मित्रांनो, त्यांना प्रीमियर एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या त्यांना प्लेट दिलेल्या आहे. 3 HPच्या सोलरसाठी अशा पद्धतीने स्ट्रक्चर त्यांना दिलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, स्ट्रक्चर कशा पार्टमध्ये त्यांनी डिवाइड केलेले आहे. दोन दोन प्लेट एका एका स्ट्रक्चरवरती दिलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांना कंट्रोल दिलेलं आहे. या ठिकाणी हे मोबाईलवरती चालू बंद करण्यासाठी दिलेलं आहे. हे मोबाईलवरती चालू बंद करण्यासाठी IMCB दिलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने त्यांना कंट्रोल दिलेलं आहे. आणि जी मोटर दिलेलं आहे मित्रांनो, या शेतकऱ्यांना 30 मीटर हेडची शक्तीच कंपनीचीच मोटर त्यांना दिलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडले असल्यास, आणि आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला आज जो वेंडर येणार आहे त्याच्याबद्दल माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो.